समर्थ. वास्तुशास्त्रानुसार पन्नास चुका आणि त्यांचा सविस्तर अर्थ. झाडू उभी ठेवू नका, कारण लक्ष्मी देवीचा अपमान होतो. उपाय: झाडू कायम लपवून आड ठेवावा. तुटलेले आरसे घरात नको, कारण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा परिवर्तित करतो. उपाय: नवीन आरसा बनवावा. देवघरात मोबाईल चार्जिंग करू नका, कारण इलेक्ट्रॉनिक्सचे कंपन देवतेच्या शक्तीत अडथळा आणतात. उपाय: देवघर पवित्र आणि शांत ठेवा. तुटलेली देवमूर्ती पूजेत ठेवू नका, कारण अशक्त देवतेची पूजा निष्फळ ठरते. उपाय: मूर्ती पवित्र नद्यांमध्ये विसर्जित करा. घरात बंद खराब घड्याळ नको, कारण वेळेचा अडथळा, अडचणी येतात. उपाय: चालू ठेवणे वा बंद बदलणे. पलंगाखाली वस्तू साठवू नका, कारण ऊर्जा अडते, निद्रा व्यत्यय येतो. उपाय: पलंगाखाली जागा मोकळी ठेवा. वाळलेली झाडं घरात ठेवू नका, कारण मृत ऊर्जा वाढते, घरात रोग वाढतात. उपाय: फेकून देऊन ताजी झाडं लावा. झोपताना पाय दरवाजाकडे नको, कारण ही मृत्यूसमान स्थिती मानली जाते. उपाय: शयन दिशा बदला. पितृंचे फोटो देवघरात नको, कारण पितृ आणि देव एकत्र पूज्य नसतात. उपाय: दक्षिणेला पितृस्थळी फोटो ठेवा. स्वयंपाकघरात झारेचे धारदार टोक बाहेर नको, कारण कुटुंबात भांडण आणि कलह वाढतो. उपाय: झारे उलटे ठेवा. तुटकी पाण्याची बाटली वापरू नका, कारण धनहानी, नकारात्मकता. उपाय: तुटलेल्या वस्तू बदला. घरात बंद बूट, संडासात चपला ठेवू नका, कारण रोगप्रद बॅक्टेरिया पसरतो. उपाय: स्वच्छ ठेवावं. अन्नाचा अपमान करू नका, कारण अन्नात अन्नदेवतेचा वास असतो. उपाय: जेवढं लागेल तेवढंच घ्या.
फाटलेले पंचांग, कॅलेंडर ठेवू नका, कारण वेळेची अनादर, अपयशाचे संकेत. उपाय: वेळेवर नवीन पंचांग ठेवा. देवघरात काळ्या वस्तू ठेवू नका, कारण काळा रंग नकारात्मकतेचे प्रतीक आहे. उपाय: शुभ रंगाचा वापर करा. तुटलेले दरवाजे, खिडक्या झटकन बदला, कारण स्थैर्य आणि सुरक्षा कमी होते. उपाय: दरवाजे दुरुस्त करा. कोपऱ्यात कोळ्याचं जाळं नको, कारण नकारात्मक शक्तीचं आकर्षण. उपाय: दर आठवड्याला साफसफाई करा. फाटके कपडे देवघरात वापरू नका, कारण अशुद्धता वाढते. उपाय: फक्त स्वच्छ वस्त्र वापरा. घरात उंट, साप, शेर यांची चित्रे नको, कारण संघर्ष, भीती व वाद वाढतो. उपाय: सौम्य, शांत चित्र वापरा. रात्री लवकर दिवा न विझवणे आवश्यक, कारण संध्याकाळची ऊर्जा घरात स्थिर ठेवते. उपाय: रात्री नऊ नंतर दिवा शांतपणे विझवा. स्वयंपाकघरात तुटलेली भांडे वापरू नका, कारण आर्थिक त्रास आणि असंतुलन. उपाय: ती फेकून द्या. घरात काळी मांजर आल्यावर लगेच रागवू नका, कारण ही धार्मिक भ्रांती आहे. काळजी घ्या, पण वाईट नका बोलू. उपाय: ध्यान ठेवा की नकारात्मकता मनातून न यावी. रात्री झोपताना अंथरुणावर चप्पल नको, कारण निद्रानाश, चिडचिड. उपाय: बेडजवळ रॅक ठेवा. वॉशिंग मशीनमध्ये पाण्याचं सा साचणं नको, कारण स्थिर पाणी स्थिर प्रगती. उपाय: नेहमी पाणी रिकामं करा. तुटकी खुर्ची वापरू नका.
कारण निर्णय घेताना डळमळीत विचार येतो. उपाय ती बदला. रिकाम्या बाटल्या, डबे साठवून ठेवू नका, कारण रिकामी वस्तू घरात रिक्तता निर्माण करतात. उपाय डबे, बाटल्या वापरा किंवा फेकून द्या. घरात एकावर एक देवांचे फोटो नका लावू, कारण ऊर्जा विस्कळीत होते. उपाय स्वतंत्र जागा द्या. देवघरात आरसा नको, कारण आरसा ऊर्जा परिवर्तित करतो. उपाय शक्यतो देवघर बंद ठेवा. टाचण्या, पिन्स विखुरलेल्या नका ठेवू, कारण मानसिक अस्थिरता. उपाय बॉक्समध्ये ठेवा. सकाळी उठून देवघराकडे पाठ फिरवू नका, कारण ही अनादर मानली जाते. उपाय डोळे उघडताच देवाचे स्मरण करा. बाथरूमचा दरवाजा उघडा ठेवू नका. घरात अशुद्ध ऊर्जा पसरते. दरवाजा नेहमी बंद ठेवा. झोपताना अंथरुणावर चप्पल, बॅग ठेवू नका. निद्रानाश, आर्थिक अडचणी. बेड क्लीन ठेवा. घरात फाटकी पडदे ठेवू नका. दारिद्र्य व दुर्बुद्धी वाढते. वेळेवर बदला. टीव्ही, मोबाईलवर नकारात्मक, हिंसक सिरियल पाहणे टाळा. मानसिक बेचैनी, भीती. सकारात्मक विचारांचे कार्यक्रम पहा. संध्याकाळची संध्याकाळी दिवा न लावणे. घरात वास्तुशक्ती स्थिर होत नाही. दररोज संध्याकाळी दिवा लावा. वापरलेले कपडे, रुमाल देवघरात ठेवू नका. पवित्रता भंगते. फक्त स्वच्छ वस्त्र ठेवा. स्वयंपाकघरात रिकाम्या डब्या, भरण्या ठेवू नका. अन्न व धान्याचा अभाव. भरलेले डबे ठेवा किंवा रिकामे काढा. रात्री झाडू मारणे टाळा. धनलक्ष्मी घरातून निघून जाते. सकाळी झाडू घ्या.
मृत व्यक्तींचे कपडे वापरणे टाळा. त्यांचे कंपन अजून असते. नकारात्मकतेचा प्रसार. पूज्य पद्धतीने त्यांचा विसर्जन करा. पायाजवळ पुस्तक, देवी-देवतांची पुस्तके ठेवू नका. ज्ञान आणि श्रद्धेचा अपमान. उंच ठिकाणी किंवा पाटावर ठेवा. जिन्यावर किंवा पायऱ्यांवर चप्पल ठेवू नका. प्रवासात अडथळा आणि कुटुंबात वाद. प्रवेश मोकळा ठेवा. मुख्य दरवाजावर अंधार नको. दुर्भाग्य आणि भय निर्माण होते. बल्ब, तोरण लावून झगमगाट ठेवा. तीन पायांची खुर्ची वापरू नका. आधार कमी, आर्थिक तोटा. स्थिर व चांगल्या स्थितीतली खुर्ची वापरा. बंद खिडक्या कायम बंद ठेवू नका. ऊर्जा अडकते, मेंदूवर परिणाम. सकाळी सायंकाळी खिडक्या उघडा. जुनं किंवा कॅलेंडर जुनं किंवा फाटलेलं कॅलेंडर ठेवू नका. वेळेवर अपयश येतं. चालू वर्षाचं ताजं कॅलेंडर ठेवा. रडणारी, युद्ध, संकट दावणारी चित्र लावू नका. अशांतता आणि भीती वाढते. निसर्ग, देवी-देवतांची सौम्य चित्र लावा. फ्रीजमध्ये जुने अन्नपदार्थ दिवसेंदिवस ठेवू नका. रोगप्रद. ऊर्जा अडकते. जुने अन्न लगेच काढा. तुटलेले स्विच वायर तसंच ठेवू नका. अपघाताची शक्यता, प्रगतीला अडथळा. दुरुस्ती करा किंवा बदला. देवी-देवतांच्या मूर्तीच्या मागे भोक किंवा भिंतीला तडे नको. ऊर्जा गळते, फल निष्फळ होते. भिंती दुरुस्त करा. दरवाजावर काळा दोरा, लाल रिबन बांधणे टाळा. नसलेल्या भय, संशय, नकारा नकारात्मकतेचे प्रतीक. वास्तुशास्त्रानुसार योग्य शुभचिन्ह वापरा. स्वास्तिक, ओम, तोरण इत्यादी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि कमेंट करा. असेच नवी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.